येतो. भाषण करताना भीती वाटते, थरथर होतं, लटलट होतं, धडधड होतं, वेळेवर आठवत नाही. या गोष्टी कॉमन प्रॉब्लेम आहेत आणि त्याला एकच पर्याय आहे. भाषणाची भीती वाटते ना, भाषणच करा. म्हणजे मी काही असं लोकांचं ऐकलं की साहेब आम्ही एका ठिकाणी गेलतो, आम्हाला असं काहीतरी खायला लावलं आणि मग खाऊन भीती जात नाही, पिऊन भीती जात नाही. पिऊन तात्पुरती जाईल, पिऊन भीती तात्पुरती जाईल, पण खाऊन पिऊन भीती जात नाही. ड्रायव्हिंग करायची भीती वाटते ना, तर पुन्हा पुन्हा ड्रायव्हिंगच करा, ड्रायव्हिंगची भीती कमी होईल. गाडी चालवण्याची भीती वाटते ना, परत गाडी चालवा, भीती कमी होईल. कशाची भीती वाटते? एखादं नवीन काम आहे ते करायची भीती वाटते, काहीतरी बिघडेल आपल्याकडून, ते काम पुन्हा पुन्हा करा, भीती नाही वाटणार. भाषणाची भीती वाटते ना, पुन्हा पुन्हा भाषणच करा, भीती नाही वाटणार. भाषणाची भीती का वाटते? भाषण आपण करत नाही म्हणून भीती वाटते. तुम्ही म्हणता नाही सर लय बरं केलं पण ते धडधड काय कमीच व्हायना. होतं हळूहळू, काही लोकांना वेळ लागतो, काही लोकांचं लवकर भीती कमी होते, काही लोकांचा आत्मविश्वास कमी आहे, त्यांचं बऱ्याच दिवस भीती टिकून राहते. काही लोकांचा आत्मविश्वास चांगला आहे, त्याची भीती लवकर कमी होते. किती लोकांना प्रॉब्लेम आहे, भीती वाटते? आता खरं खरं सांगा, दरवाजा बंद आहे, आपण एवढेच आहे, तुमच्या गावाकडचं कोणी नाही बघायला, अर्धे लोक तेच आहेत. भाषणाची भीती वाटते. भाषणाची भीती अरे का, जोपर्यंत भीती दूर होत नाही ना तोपर्यंत भाषणाचा नाद सोडू नका. भाषणाची जोपर्यंत भीती दूरच होत नाही ना तोपर्यंत स्टेजचा नाद सोडायचाच नाही. पुन्हा पुन्हा स्टेज घ्या. मी एक कीर्तनकार आहे, मला अनेक लोकांचे ते प्रश्न आहेत की खरं सांगा भीती कमी होते का? तर प्रामाणिकपणे सांगतो, भाषणाची भीती कमी होते तुम्ही पुन्हा पुन्हा भाषण केलं तर. आणि तुम्ही जर स्टेजपासून दूर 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 गेलात, आता भीती वाटते नंतर कधी बोलतो, आता भीती वाटते नंतर कधी बोलतो, तर मग तुमची भीती कधीच कमी होणार नाही. भाषणाची भीती घालवायची, भाषणच करायचं. भांडणाची भीती वाटते ना, रोज भांडण करायचं, नंतर भीती वाटत नाही, सुरुवातीला वाटत. निसर्गाचा नियम आहे, ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट रिपीट करा, परत होणार नाही. आणखीन एक प्रश्न तुमच्या मनातला, तुम्ही जे सेमिनारसाठी आलात ना, खाली बसल्यावर आठवतंय, वर गेल्यावर विसरून जातंय. खाली बसल्यावर आठवतं, वर गेल्यावर विसरतं. का होतं ते? भीतीपोटी होतं, ठीक आहे. त्याला पर्याय काय? तर त्याला पर्याय, तुम्हाला जे बोलायचंय त्याचे मुद्दे ठराविक तुमच्या कागदावर असले पाहिजे, आणि तो कागद असा पुढे असला पाहिजे, आणि कागद असा ठेवायचा आणि फक्त मुद्दा बघायचा, आणि मुद्दा बघितला की वर बघायचं आणि बोलायला सुरू करायचं. म्हणजे उदाहरणार्थ पाणी विषयावर बोलायचं होतं मला, पण ते राहूनच गेलं, मग लिहून घे ना तिथं पाणी. प्रदूषणावर बोलायचं होतं मला, पण ते राहूनच गेलं, मग लिहून घे ना प्रदूषण. आता प्रदूषणावर काय बोलायचं ते नको लिहू, पाण्यावर काय बोलायचं ते नको लिहू. आणि ते लिहून जर पाठ करत असशील आणि पाठ केलेलं जर बोलत असशील तर चुकीची पद्धत. भाषणाची तयारी करण्याची चुकीची पद्धत, सगळ्यात चुकीची पद्धत म्हणजे भाषण पाठ करणे.
तुम्ही म्हणता ना, तुम्ही भाषण देताना आम्हाला पाठ होते का? भाषण पाठ करायचेच नाहीत. आता मी बोलतोय, पाठांतरातलं बोलतोय का? माझ्या मनातलं बोलतोय ना, माझ्या पोटातलं बोलतोय ना. पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडणे तो चांगला वक्ता. मनातल्या गोष्टी बोलणे. भाषण कुठं असतं? मनात असतं. भाषणाचा जन्म कुठं होतो? मनाच्या गाभाऱ्यात होतो. आणि मनात उपजलेलं भाषण, जन्मालेलं भाषण तुम्हाला ते व्यक्त करायचंय, ते झालं खरं भाषण. पाठ केलेलं भाषण आणि कुणाकून तरी लिहून घेतलेलं भाषण हे भाषण नसतं, कुणाची तरी विचार आहे, तुम्ही ते व्यक्त करताय. किती चुकीची पद्धत आहे. म्हणून भाषण पाठ करायचं नाही, कधीच कुणाकून लिहून घ्यायचं नाही, आणि तुम्ही पण भाषण असं खरं खरं लिहित बसायचं नाही. आणि लिहिलेलं भाषण काय जशा तसं बोलतो का माणूस? नाही बोलत. आणि जशा तसं बोलायचं म्हटलं तर पाठ करावं लागेल. पाठ केलेलं भाषण कधी धोका देईल अजिबात सांगता येत नाही, कधी धोका देईल. आणि किती भाषण पाठ करणार? आज इथं वाढदिवसाला बोलायचंय, उद्या तिथं लग्न वाढदिवसाला बोलायचंय, परवा मौतीत बोलायचंय, कुठं दसक्रिया विधीत बोलायचंय, कुठं शॉपच्या उद्घाटनाला बोलायचंय, कुठं काय कुठं काय कुठं काय, किती भाषण पाठ करणार? बाकीचे कामं करायचे का भाषण पाठ करायचे? त्यापेक्षा टेक्निक समजून घ्या ना. आणि मग मी 2 महिने काय शिकवतोय, 2 महिने तुम्हाला 5 मिनिटं बोलता यावं याचं टेक्निक शिकवतोय. मग मात्र तुम्ही 5 मिनिटं 2 मिनिटं आरामात बोलणार आणि भीती कमी होणार. हे 2 महिन्याचं जे प्रशिक्षण आहे तेच 3 दिवसात कंप्लीट करतो लोणावळ्यात किंवा माझ्या स्वतःच्या हॉटेलला. म्हणजे महाराष्ट्रातला पहिला ट्रेनर आहे मी. महिन्यात 2 निवासी घेतो, 2 निवासी आणि अनिवासी 2-4 घेतो महिन्यात. मग नाशिक असेल, पंढरपूर असेल, कोल्हापूर असेल. आता पंढरपूरला 20 तारखेला माझा सेमिनार आहे आणि 1, 2, 3 तारखेला पंढरपूरला बॅच आहे. त्याच्यानंतर 5, 6, 7 तारखेला माझ्या स्वतःच्या हॉटेलला बॅच आहे. त्याच्यानंतर लगेच 25, 26 नाही, आताच्या 25, 26, 27ला त्याच्या अगोदर लोणावळ्यामध्ये बॅच आहे. इतक्या बॅच, इतका मोठा स्टाफ भाषण कला प्रशिक्षणात. मी विनम्रपणे सांगतो, मला गर्व नाही त्याचा, विनम्रपणे सांगतो, महाराष्ट्रात एवढ्या बॅच कुणी घेत नाही. मला लय लोकांनी ओढण्याचा प्रयत्न केला, माझ्याकडचे लोक त्याला जायला काय काय, अरे बाबा तुझ्याकडचे लोक येत नाहीत, मला सगळ्याकडचेच लोक येतात, पण सगळेच लोक मला बोलायला धावले नाही बरं. मी सगळ्यांना नावं नाही ठेवत आहे. प्रशिक्षक आहेत ना, ट्रेनर, काही चांगले सुद्धा आहेत. त्यांनी विनम्रपणे कबूल केलंय की महाराज आमच्याकडचे लोक तुमच्याकडे आले बरं का, हसून सांगितलं. आणि काही लोक फार चिडून गेले. काही लोकांनी हसून सांगितलं आमच्याकडचे लोक तुमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला सांगतायत की आम्ही तिकडे जातोय आता आणि आम्हाला तिकडेच बरं वाटायला. पण त्या लोकांनी हसून सांगितलं, त्या लोकांचं मन चांगलं.